दुचाकी स्वाराला चुकवण्याच्या नादात मेंढ्यांनी भरलेला टेम्पो पिकअप डिव्हायडरवरून विरुद्ध दिशेला जाऊन पलटी झाला. या अपघातात 7 मेंढ्या दगावल्या असून तिघेजण जखमी झालेत. हा अपघात Kolhapur सांगली रोडवर लक्ष्मी औद्योगिक वसाहत फाट्यावर मंगळवारी रात्री 8 वाजता झाला. Kolhapur आतील बाबासो बापू माने हा बोलेरो पिकअप वाहन घेऊन लातूर बाजारपेठेतून बकरी घेऊन Kolhapur च्या दिशेनं येत होता. मंगळवारी रात्री 8 वाजता तो Kolhapur सांगली रस्त्यावरील लक्ष्मी औद्योगिक वसाहत फाट्याजवळ आला असता औद्योगिक वसाहतीकडून अचानक दुचाकीस्वार आडवा आला. त्याला चुकवण्याचा प्रयत्न करताना बोलेरो पिकअप डिव्हायडरवरून पलीकडच्या बाजूला जाऊन रस्त्यावर पलटी झाला. याच दरम्यान ऊसतोड मजूर घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला टेम्पोची धडक बसल्यानं ट्रॅक्टरमधील ऊसतोड मजूर सखुबाई थोरात, नंदू पवार हे दोघे तर टेम्पो चालक बाबासो माने असे तिघे जण किरकोळ जखमी झाले. तर टेम्पोमधील 7 मेंढ्या जागीच ठार झाल्या. या अपघातामुळे रस्त्यावरील वाहतूक 2 तास ठप्प झाली होती. वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. या अपघाताची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.